आमच्या विनंतीला मांडून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सर्वच पदाधिकाऱ्यांनी माहितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या जीवाचं रान करून मला विजय करण्यासाठी प्रयत्न केलेत परंतु त्याच्यामध्ये के आम्हाला अपयश या ठिकाणी आलं परंतु या मतदारसंघातील मायबाप जनतेनं गेला तीन टर्म आणि ही चौथी टर्म ही एक लाख मतं मला या ठिकाणी पडले पडलेत त्यामुळं थोडक्या नेचडत्या मतानं समोरच्या उमेदवाराचा या ठिकाणी विजय झाला आणि शंभर टक्के आपला या ठिकाणी पराजय झाला हे मान्य करून मी सर्व या मतदारसंघातील मायबाप जनतेला आवाहन करेल आता आपल्याला जे काही जनतेनं मॅन्डेट दिलं ते आपण मान्य केलं पाहिजेत आणि कुठेही आपल्या कृत्यानं आपल्या एखाद्या घटनेनं या मतदारसंघातील सामान्य नागरिकाला त्रास होईल याची काळजी सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व आमच्या मित्र मित्रपरिवार असेल महायुतीचे पदाधिकारी असेल या सर्वांनी या ठिकाणी त्यांना माझं जाहीर आव्हान असेल विनंती असेल आपण या, या चे चे सर्व झालेल्या निकालाच्या सर्व गोष्टी मान्य करून या ठिकाणी आपल्याकडनं कुठल्या सामान्य नागरिकाला त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यावी असं आव्हान आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व मायबाप जनतेला या ठिकाणी करतो परंतु जे काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला काय काही मुद्दा केल्यासारखं नाही सुरुवात कुठंतरी हॉटेलचा वाद झाला असेल त्यानंतर निकाल लागल्यानंतर त्या आमचे काउंटिंग एजंट होते ते बाहेर येतानाचा विषय असेल सुरुवात त्यांनी केली आणि असं मलाही अपेक्षित नव्हते की बा कुठेतरी आम्ही आमची हार पत्कारली होती परंतु उत्साही कार्यकर्ते असतात काही कार्यकर्त्यांना जर असं काही अनुचित प्रकार असेल होत असेल तर त्यांनी वेळीच त्या ठिकाणी त्यांनी तो थांबवायला पाहिजे होता किंवा त्यांना तशा सूचना द्यायला पाहिजे होत्या आणि मी स्वतः कार्यकर्त्याला सांगत होतो की आपल्याला कुठल्याच गोष्टी आपण आपला आपला पराजय झालाही मान्य करून आपण कुठल्याच याला प्रतिक्रिया द्यायच्या नाहीत अशा विनंतीही कार्यकर्त्याला केली होती त्या कार्यकर्त्यांनी त्याचा मानही दाखवला होता पण तो सुरुवात त्यांनी केली काही चुकीचे वाईट आले काही हातवारे केले गेले काहीतरी चुकीचं बोलल्या गेलं म्हणून त्याची प्रतिक्रिया म्हणून काही कार्यकर्त्याकडनं आमचा अनु या ठिकाणी थोडा त्याला विरोध झाला परंतु मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहून त्या कार्यकर्त्याला सर्वांना थांबवण्याचं काम सर्वांच्या हातापाया पडण्याचं काम आणि त्यांना सर्वांना घेऊन कार्यालयावर त्या ठिकाणी आलो सर्वांना विनंती केली आणि माझ्या विनंतीचा मान ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी तो होणारा मोठा अनुचित प्रकार त्या ठिकाणच्या त्या नेत्या जे काही त्या दिवसाचा जो काही घटनाक्रम होता त्या घटनाक्रमाच्या माध्यमातून आपण कार्यालयावर येऊन समारोप करून कार्यकर्त्याला विनंती करून घरी जाण्याच्या सूचना त्यांनी गावामध्ये प्रत्येक गावामध्ये काहीतरी आपल्याकडनं होईल काहीतरी आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील म्हणून जे नाही करायचं ते करण्याचा प्रयत्न केला काही ठिकाणी घरामध्ये गुलाल टाकला काही ठिकाणी कार्यकर्त्याच्या घरासमोर जाऊन पाटाचे फोडले तरीही बी कार्यकर्त्याला त्यांचा आनंद आहे बऱ्याच दिवसापासूनची सत्ता त्यांच्या हातात नव्हती आता ते विजय झालेत म्हणून आपण कार्यकर्त्यांनी संयम बाळगा एवढ्याच विनंती सर्व कार्यकर्त्यां ज्या ज्या गावातून फोन आले त्या त्या कार्यकर्त्याला आपण विनंती करून सांगितलं आणि त्या कार्यकर्त्याला केलेल्या विनंतीचा मान ठेवून कार्यकर्त्यानं त्याच्यावरती प्रतिक्रिया किंवा त्याचा कुठलाच विरोध त्या ठिकाणी केला नाही आणि पूर्ण मतदारसंघामध्ये शांतता ठेवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला परंतु आमच्यासारखा जबाबदार माणूस काहीतरी चुकीचं स्टेटमेंट करत असेल काहीतरी चुकीचं सांगून केवळ याच्यात राजकीय रंग आणण्याचा प्रयत्न काही होतो लोकांकडनं होतोय उमेदवारच समर्थन म्हणून आम्ही सर्व त्यांना आव्हान राहील बाबा तुम्हालाही आता इथे पाच वर्ष लोकांनी सत्ता दिलेली आहे चांगले कामं करा चांगले सत्ता सत्तेचा उपयोग जनतेसाठी करा केवळ समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करून अशा पद्धतीनं चुकीचं काही घटना होणार नाहीत मान सामान्य लोकांना त्याचा त्रास होणार नाही जे काळजी त्यांनी घ्यावी अशी माझी विनंती राहील कारण की तुम्ही पाहिलं असेल गेल्या पंधरा पंचवीस तीस वर्षापासून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील मी स्वतः असेल मी सर्व समाजाला एकत्र ठेवून गुन्हा गोविंदाने या मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा ही ईश्वरसेवा म्हणून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या वाहनतून काम करत गेलो आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये सर्व समाज एक गुन्ह्या गोविंद मानतायत म्हणून कुठेतरी काही लोकांनी दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम काही लोकांकडनं होतंय आमच्या निदर्शनास आले म्हणून त्यांना पुन्हा एकदा आव्हान राहील की बाबा या मतदारसंघाची जी काही परंपरा आहे ती कायम ठेवा तुम्हाला लोकांनी निवडून दिलं लोकांच्या सेवेसाठी दिले लोकांची चांगली कामं करा लोकांची मन जिंका परंतु कोणाला दोष देऊन किंवा कोणत्या माणसाकडे एकाकडे बोट करत असताना एक बोट करत असताना बाकीचे चार बोटं आपल्याकडे असतात याची जाणीव ठेवून आपण या ठिकाणी काम करावं असं माझं त्यांना जाहीर विनंती आव्हान राहील आणि जे काही आता या ठिकाणी पराभव झाला मी सर्व त्याच्यात आमच्याच चुका असतील समजून आम्ही आत्मचिंतन करू कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेऊ आणि त्या पद्धतीने भविष्यामध्ये ते, आप दितने ते कशा आपल्याला सुधारता येतील याचा प्रयत्न निश्चित आम्ही करू म्हणून कुठेतरी आम्ही पराजय झालो म्हणून आम्ही त्याचा उद्रेक करतोय असं काही यांनी जे काही भासवलंय त्याच्यामुळे कुठलं तथ्य नाही त्यांनी जे जे प्रचारामध्ये जे जे करता येईल जे जे खोटे आरोप करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते, ते थोड्याफार प्रमाणामध्ये यशस्वी झालेत म्हणून या मतदारसंघामध्ये कामं करत असताना कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही कधी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकारला प्रामाणिकपणे त्याचं काम करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम आम्ही केलं मग विरोधक बी एखादं चांगलं काम वैयक्तिक असेल सार्वजनिक काम घेऊन आला मी हा विचार नाही केला तो विरोधक आहे त्याचा फायदा किती लोकांना त्या कामापासून होत आहे एका माणूस जर काम घेऊन आला तर दहा लोकांचा फायदा होत असेल तर दहा लोकांच्या फायद्याचा विचार करून जरी विरोधक सांगित असला तरी तो आपण त्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न केला या सर्व गोष्टी आणि कधी आम्ही या मतदारसंघामध्ये आम्ही आम्हाला विरोधकच कोणी वाटत नव्हतं कुठलाही माणूस आल्यानंतर काँग्रेस असो राष्ट्रवादी असो कुठल्याही पक्षाचा माणूस आला, आला। आपले, आपले सन्मान, सन्मान काम घेऊन आला त्याला आपले आपल्या मा माणसासारखं आपल्या पक्षासारखं त्याला ट्रीट करून त्यांना सन्मान त्याचा सन्मान ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला आणि परत शेवटी त्यांनी त्यांचे जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न निवडणुकीमध्ये केला त्याच्यावरती आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाही म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व जनतेलाही कार्यकर्त्यालाही आवाहन करेल की आपण हताश निराश न होता सत्ता आपली आहे मुख्यमंत्री आपले बसले उपमुख्यमंत्री आपले होणार आहेत आणि राज्यात सत्ताही आपली आहे सत्तेच्या माध्यमातून बरेच काम आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी करावं लागणार आहेत आणि आपण करत राहू आणि त्याच्यानंतरही केंद्रीय मंत्री आपल्याजवळ आहेत केंद्राचे मंत्री माननीय आमदार प्रताप जाधव हे आपल्यासोबत आहेत आपली सत्ता आपल्यासोबत आहे त्याच्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यानं या पराजयाला खचून न जाता मोठ्या ताकदीनं पुन्हा एकदा आपल्याला उभं राहायचं काम या ठिकाणी करायचं आहे आणि मी त्यांना जाहीर आव्हान करतो की जसा मागचे पंधरा वर्षे से तुमची सेवा मी प्रामाणिकपणे करण्याचं काम केलं भविष्यातही पाच वर्षे जरी मी आमदार नसलो तरी तुमच्या सेवेमध्ये विकास कामामध्ये कुठे खंड पडणार नाही याचंही तंतोतंत पालन करून किंवा प्रामाणिकपणे सरकारच्या माध्यमातून चांगल्या योजना मतदारसंघामध्ये आणण्याचं काम आपण सत्तेच्या माध्यमातून करू एवढाही विश्वास या जनतेला या ठिकाणी करतो एक निगेटिव्ह काही ज्यांनी मतदारसंघामध्ये फैलवला काही चुकीचे अपप्रचार केले गेले कुटुंबावरती आले भ्रष्टाचाराचे आरोप केले तर ज्यांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करोडो रुपये कमवले आता घरी एमआरएीच्या कामावर तोच सांगतोय आम्ही एमआरएजीच्या कामावर जाणारे आमचे परिवार जात होता मग आता एवढा पैसा निवडणूक की जे काही पैशाचा अंदाज या ठिकाणी झाले करोडो रुपयाचा खर्च पन्नास शंभर कोटी रुपये त्यांनी खर्च केले मग हा पैसा आला कुटुंब याचंही आत्मपरीक्षण त्यांनी करावं स्वतः काय होते काय झाले कशामुळे झाले याची जाणीव ठेवावी आणि कुठेतरी दुसऱ्याकडं आरोप करत दुसऱ्यावरती आरोप करत असताना आपण कुठल्या परिस्थितीतून घडलो आहे याची जाणीव त्यांनी ठेवावी वेळप्रसंगी तर सरकार आहे सरकारच्या माध्यमातून आम्हाला वेगळ्या सर्व वाचकांना कळवण्यात आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा